बोलू थोडंसं. ते बिट्टू आहे हा. या थोडंसं बोलू, काय काय करतायत ते बघू. कॅट माझी है ना. का हो? काय झालं? हो, हा बघा मोनू. मोनूला बाहेर जायचं असतं म्हणून मी पाठवू शकत नाही बाहेर. माझी कॅट्स कोंडून आहेत घरात, कारण त्यांना बाहेर जाता येत नाही. ह्यालाच जायचं असतं, बाकी असतात घरात, मस्त राहतात. ह्याला याचं एक तर स्टरिलायझेशन केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे तो ओरडत असतो. आणि तो पहिल्या रूममध्ये होता ना, तर तिथून फिरून यायचा वगैरे बाहेरून. बाहेरून फिरून आला की 2 दिवस गप्प राहायचा, मग परत जायचा 2 दिवसांनी. बोला, कमेंट करा, लाईक करा. या थोडंसं बोलू. माऊ काय करते आपली? कोणाकोणाला आवडतात माऊ? Cat lover, dog lover, animal lover. बघा आमची काऊ. लाईक करा सगळ्यांनी, सपोर्ट करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे Prafulla's Vlogs. हा बघा बिट्टू इथे बसला आहे किचनच्या ओट्यावर. खूप छान आहेत सगळी. मला आवडतात का माऊ? बोला. ओ मीनाक्षी सातारकर ताई, किती छान तुम्ही, किती खूप thank you, thank you like done केल्याबद्दल. कशात तुम्ही ताई? खूप जुनी ओळख आहे तुमची आणि तुम्ही कमेंट्स पण करता माझ्या चॅनलला, खूप मस्त. मी मुंबईला राहते ताई, तुम्ही कुठे राहता? खूप मस्त, मला खूप बरं वाटलं. तुम्ही लाईव्ह वगैरे घेत नाही का ताई? माझा पहिला कुकिंगचा चॅनल होता. तुम्ही कुठे राहता ताई? नाही, कुकिंगचा चॅनल होता, तो नाही चालला माझा. मग एकदा ह्यांचे काय व्हिडिओ टाकले, बघूया म्हटलं टाकून. अच्छा, thank you, thank you, my pleasure. हो, कमेंट करावीच लागते, कारण याच्यात एडिटिंगला खूप वेळ जातो, एडिटिंग करावी लागते आणि ते हावभाव पण दाखवावे लागतात बोलताना वगैरे चेहऱ्याचे. हो, करावं लागतं सगळं आणि वेळ पण खूप जातो याच्यात. घरातली कामं करा, ह्यांच्याकडे बघा. अच्छा सातार, अच्छा साताऱ्याच्याच म्हणजे तुम्ही.
हो, आपली किती जुनी ओळख आहे. माझे सगळे जुने आहेत ह्या ह्याच्यात चॅनलमध्ये. म्हणजे मी माऊचे व्हिडिओ टाकत नव्हती ना, त्यापासूनचे आहेत. 2 वर्ष झाली. हो ताई, सगळे माझी जुनी सगळी मित्रमंडळी आहेत, बहिणी आहेत, भाव आहेत. तुम्ही कमेंट करता माझ्या ह्याला, खूप धन्यवाद तुम्हाला. आणि मी पण बघितलं ना काय, मी पण करते तुमच्या ह्याला कमेंट व्हिडिओंना. खूप जुनी जुनी आहेत अजून माझी. आणि मी पण जॉईन आहे आतापर्यंत, कारण तुमच्या आशीर्वादाने आहे इथपर्यंत आलेली, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे, आशीर्वादाने. ही बघा माझी कॅट्स. हा बाळू आहे, काऊ आहे. मी रात्रीची लाईव्ह घेते. लाईव्हमध्ये रात्री असतात आणि वॉचिंग असते माझी लाईव्हला रात्रीची. लोक बघतात पण दुपारी वगैरे एवढी नसते वॉचिंग. टाईम ठेवायचा लाईव्हचा. हो ताई, खूप मस्त. तुमचे व्हिडिओ पण छान असतात. हे बघा बसली आहेत, त्यांना मासे द्यायचे आहेत आता. मला टाईम झाला आहे खायचा. हो, खूप खूप छान सगळी माझी आहेत मंडळी पहिल्याची. सपोर्टिंग आहेत सगळी. बोला, कमेंट करा. 27 जणांची वॉचिंग आहे. लाईक डन करा, सपोर्ट करा, सब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव Prafulla's Vlogs. हे बघा सगळे. हे आहे ना, हा बाळू आहे, हा विट्टू आहे, ही काऊ आहे, त्यांची मम्मा आहे ही. आणि हा बिट्ट्या आहे, हा लॉकडाऊनमधला आहे बिट्ट्या. आणि हा बाबू आहे, हा पण लॉकडाऊनमधला आहे. प्लस हा सोपान आहे. सोपानचं नाही याचं जमत नाही. ए मस्ती नाही, मस्ती नाही. मस्ती चालू झाली खायला. आता खाण्यात येणार आहे ना, म्हणून मस्ती चालू झाली. काऊ अजून तुम्हाला दाखवते. इथे दोन आहेत. ही सोनाली आहे आणि ही चिमणीची मुलगी आहे. व्हिडिओ बनवावे लागतात ताई, खूप कष्ट आहेत त्याच्यात पण. असे धरून व्हिडिओ टाकायला काही नाही होत, पण त्याला व्ह्यूज नाही येत.
बघ, मस्ती मस्ती नाही करायची. मारतोय का काऊ? तू का मारते त्याला? सगळ्यांना देणार आहे खायला. हे बघा, खायसाठी राहिली. फिश असतो, फिशचा टाईम असतो दुपारचा त्यांचा. खाणार आणि झोपणार. बोला, कमेंट करा. खूप छान ताई, तुम्ही आलात, धन्यवाद तुमचा लाईव्हवर. हे बघा, ह्याला आधी द्यावं लागतं विठ्ठूला, नाही तर कोणालाच खायला देत नाही. काऊ घे, काऊ घे, तुला घे. विठ्ठूला आधी द्यावं लागतं, नाही तर कोणालाच देणार नाही खायला. सगळ्यांचं खाऊन फस्त करतो. हे घे बेटा, थांब, तुला मी छोटा देते, तुला चावायला होत नाही ना. कमेंट करा माऊंना. यांचा दुपारचा टाईम होतो मासे द्यायचा. बाबू इकडे, बाबू, बाबू इकडे, इकडे, इकडे. धर, धर, धर लवकर इकडे ये. तो नको, इथे खातो खा. तो आमचा गोलू मुलू आहे हा, खूप साधा आहे, सगळी मारतात त्याला. हा बघा, हा विट्टू असा आहे, फस्त करतो पटकन सगळ्यांचं. हे घे, खाऊ घे, घे. बेटा, तू खा ना. बघ आता तू खाणार विट्टू तुझं. थांब, त्याला खाऊ दे. बघितलं बाळू, इकडे इकडे लवकर देते, चल लवकर. नाही दिलं ना खायला? इकडे ये आता, खा पटकन. तो देणार नाही तुला तू खायला. ठीक आहे, बघ तू खात का नाही. इकडे घे तुला. ते खाते, ही बघा, इथे येऊन खाते. हो, बोला, कमेंट करा, लाईक डन करा. 29 जणांची वॉचिंग आहे.
ठीक आहे बाळू, तुला हवंय? ठीक आहे बेटा, तू खात नाहीये. ये इकडे, ये घे. ते चावायला जमत नाही का बघू? तर मी तुला करून देते. ये घे. झालं, ठेवलंस ना? नाही खाल्लं ना तू? हाय बिटू, तुला दुसरं देते, कॅट फूड देते, तू नाही खाणार ती. बोला, कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा, सब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव Prafulla's Vlogs. खूप मेहनत करून मी हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत असते. प्लीज त्याला लाईक करा, कमेंट करा. तुमचा पण सपोर्ट असाच असू द्या. हा बघा पिट्टू, काऊ, बाळू आहे, विठ्ठू आहे. तो बघा बाळू तिकडे कशी बघतायत वाट, अजून देते का? ये खाऊ तुला. बेटा, तू खाणार नाहीस आहे? खात का नाही तू बिट्या? बाबूने खाल्लं. तो एक तृप्त माणूस आहे बोका आमचा. हे घे, थोडासा मिळाला तरी बस होतं त्याला. झालं आता. बिट्टू सगळ्यांचा फस्त करतो खाणं, म्हणून त्याला अगोदर देते, म्हणजे त्याच्यानंतर त्याला सगळ्यांना देता येतं. तो तिथे खाईपर्यंत ही लोकं खात असतात, त्याचं तोपर्यंत खाऊन होतं. मग बोला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? इकडे हे खाऊ झालं खाऊन. हीच फक्त मासे खाते, बाकीची कॅट फूड खात नाही. काऊंची कॅट फूड वगैरे खात नाही, तिला फक्त मासे लागतात, मग सगळ्यांना आणावे लागतात.
झालं बिट्टू, खाऊन झालं? बोला, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला. त्याचं काय करू नको. काय झालं? घाण झाली ते राहू दे. तूच आणलं ना त्याच्यात? हां, झालं खाऊन. चला पटापटा, आता झोपायचं है ना? काय झालं? संपा बाबा. आता ते काऊला ठेवलंय खायला. कॅट फूड पण खातो ना? ये ये ये. बोला. हे बघा, इथे बसले सगळी, झोपली आहेत आता. हो, काय कॅट फूड काय? चल, कॅट फूड खाऊया बघा, खाऊ खाऊया. ये सोपान ये. ह्या खात नाहीत मासे वगैरे, ही लोक नाही खात. ही सोनाली, चिमणी, ही मायलेकी आहेत दोघी. खाली पाडून खातो, खाली पाडून खायची सवय आहे त्याला. बाउलमध्ये खात नाही, खालीच पाडवणार. 18 जणांची वॉचिंग आहे. लाईक डन करा, सपोर्ट करा, सब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. आता दुपारची वेळ आहे. आज गणपतीचा लास्ट शेवटचा दिवस आहे, उद्या विसर्जन आहे. बोला. ह्याने साले खाली पाडलंय सगळं खाणं. त्याला खाली पाडून खायची सवय आहे. सगळं पूर्ण इकडे करतो, बाउलमध्ये नाही खात. सगळी बाहेरचेच कॅट्स आहेत माझी, स्ट्रीट ॲनिमल्स आहेत ते सगळे माऊ.
कोण कोण माऊप्रेमी आहे? लाईक डन करा. Animal lover, dog lover, cat lover. हे बघा, खेळायला सुरुवात झाली. का हो? मस्ती मस्ती मस्ती. झालं खाऊन? हा बघा मोनू. साधा भोळा आहे तो पण. त्याला बाहेर फिरायची सवय आहे. हे आहे ते आल्यापासून त्याला बाहेर जाता येत नाही. 22 जणांची वॉचिंग आहे. लाईक डन करा. बिट्याने सगळं पाडलंय खाली. चोपांचं झालंय खाऊन. बिट्याला दिलं होतं बाऊलमध्ये, तर बिट्टूने सगळं खाली पाडलंय आणि खातोय. त्याला बाऊलमध्ये नाही आवडत खायला. इथे त्या झालं खाऊ. नेटवर्क इश्यू होत आहे. लाईक डन करा सगळ्यांनी. नेटवर्क इश्यू होत आहे, फोन येत आहेत त्याच्यामुळे. बघा, दगदगीचं जीवन आहे सगळं मुंबईचं. बोला.
मुंबईमध्ये लोक 10 बाय 10च्या रूममध्ये चार चार पाच पाच जण राहतात, कारण मुंबई दगदगीचं जीवन आहे. मुंबई रोजीरोटी आहे. मुंबईमध्ये लोक कुठून कुठून कामासाठी येतात आणि तिथेच एखादं जागा घेऊन राहतात. हिला मायानगरी म्हणून नाव आहे मुंबईला. इथे कोणी उपाशी राहू शकत नाही मुंबईमध्ये. जो तो आपल्या रोजीरोटीचं कमवतो. एवढ्या छोट्या छोट्या ह्याच्यात राहत आहेत बघा लोक. गणपती आहे आमच्या इथे, सगळी पूर्ण आवाज येतोय. मंगलमय वातावरण आहे सगळीकडे. त्या गणपती विसर्जन आहे. खूप वाईट वाटते. हे 11 दिवस कसे गेले कळलंच नाही. मारी झालं खाऊन? हां, हे घे, हे खा, हे बघ, हे बघ, खा, हे खा. त्यांना छोटे छोटे मच्छी आणून द्यावी लागते, मोठी काय परवडत नाही एवढी आणि खात पण नाही मोठे. बोंबील नाही तर मांदेली वगैरे. इथे स्मशान आहे, हे बघा, हे दाखवते मी इथे खाली मुसलमान लोकांची स्मशानभूमी आहे. हे बघा, इथे ते सगळे मुस्लिम लोकांची आहे स्मशान. प्रेतं पुरलेली आहे, खालीच आहे, आहे. आणि बोला, कमेंट करा, लाईक करा. हा बघा आमचा पिट्टू पिटा. हा बघा. व्हेरी फनी कॅट आहेत सगळे. आता झोपले, मस्ती चालू असते, नाहीतर सकाळची रात्री 3-3 4-4 वाजेपर्यंत मस्ती असते त्यांची. आता यांनी बिट्याने बघा सगळं खाली पाडले. तो खाली पडलेलंच खातो. हा सोपान आहे आमचा, चॅनलचा हिरो आहे हा सोपान. ए सोपान.